नमस्कार, गुंजन रेसिपी मराठीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करडईची भाजी तयार करणार आहोत. त्यासाठी मी तुम्हाला इथे करडईची पानं दाखवते. अगोदर करडईची पाने असे लांब लांब असतात आणि आता ही भाजी मी निवडून स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. आता खलबत्ता घेऊन आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि 7-8 लसूण पाकळ्या टाकून आपण ही लसूण चेचून घेणार आहोत. गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यातलं तेल गरम झाले की मी त्याच्यामध्ये जिरे आणि लसूण चेचून घेतलेला टाकून घेणार आहे आणि एखाद मिनिट परतून मी त्याच्यामध्ये बारीक कट केलेली हिरवी मिरची आणि एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहे. आपला कांदा ट्रान्सपॅरंट होईपर्यंत किंवा लालसर होईपर्यंत मी हा परतून घेणार आहे. आणि आता त्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडीशी हळद, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा लाल तिखट टाकून, आपण हिरवी मिरची पण टाकली त्यासाठी मी अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. आणि आता तेल सुटेपर्यंत आपण हे मसाले परतून घेऊया. तेल सुटायला आपल्या मसाल्यांचा कलर बदलला, तेल सुटले की आपण त्याच्यामध्ये ही करडईची भाजी टाकून घेऊया. आणि ह्या मसाल्यामध्ये आपण एक 2 मिनटं मिक्स करून घेणार आहोत. करडईची भाजी थोडी शिजून कमी झाली की त्यानंतर आपण त्याच्यात मीठ टाकून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा मिक्स करून त्याच्यावर 5 मिनिटांसाठी मी झाकण ठेवून या भाजीला वाफ देणार आहे. 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपली करडईची भाजी शिजलेली आहे. आता एक 10 मिनिटं मी ही करडईची भाजी परतून घेणार आहे. 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपली करडईची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.